मंडळी नमस्कार, मी Amar Gawande. <clears throat> आपण नियमितप्रमाणे ऊसाचे व्हिडिओ आपल्या शेतामध्ये बनवत आहोत. तर एका शेतकऱ्याची कमेंट आली होती आपल्या व्हिडिओवर, तर कानी रोग या विषयावर व्हिडिओ बनवा किंवा म्हणजे त्यांच्या शेतामध्ये कानी खूप येत आहे तर त्याबद्दल मार्गदर्शन करा. तर मला माझ्या शेतामध्ये पण इथे एक झाड दिसलेलं आहे का, हे पहा, याला बऱ्याच ठिकाणी कानी म्हणतात, काजळी म्हणतात, चाबूक कानीसुद्धा म्हणतात, असे वेगवेगळ्या प्रकारचे नाव आहे. यामध्ये काय होते, ऊस एकदम बारीक पडून जातो आणि त्याच्या शेंड्यावर असा काळा काळा चाबुकासारखा पट्टा बाहेर येतो, पोंग्या. ठीक आहे. आता हा रोग असा आहे, हे रोग झाल्यानंतर याची उपाययोजना करून काही फायदा नाही विशेष. तर हे जे आपण प्लॉट लावतो किंवा बेणे लागवड करतो किंवा रोपे लागवड करतो त्या आधीच याची काळजी घेणं आवश्यकता आहे. पण तरी आता जर तुमच्या शेतामध्ये अशा प्रकारचा रोग झालेला आहे तर आता आपण काय करावं, आपल्याला काय करता येईल, सर्वात आधी याची या-, याची आपण ओळख पाहून घेऊया. <clears throat> तर तुम्ही बाकीची ऊस पाहून घ्या, तुम्हाला जाळे दिसतील आणि लांब लांब पाणी दिसतील. आता हे जाळ पाहून घ्या तुम्ही, हे जाळ पाहून घ्या, ज्वारीसारखं किंवा जे आपण जे कडाऊ वगैरे जे शेतामध्ये घेतो किंवा जोंधळी वगैरे जे गवत असते त्या गवतासारखं हे पूर्ण झाड तयार होते. आता हे पाहून घ्या, हा जो ऊस आहे या, या ऊसाच्या शेंड्यावर तुम्हाला तो काळा पदार्थ दिसणार नाही, पण तरी पण आता काही दिवसामध्ये यातून सुद्धा तशा प्रकारे पाहून घ्या, अल्लादी हे उपटून आला तर एकदम याच्यासुद्धा शेंड्यातून काही दिवसांनी तो काळा द्रव्य बाहेर पडेल दिसेल आणि हे पण झाड आपलं काही कामाचं राहणार नाही. तर सर्वात आधी हे झाड आपल्याला इथून काढून टाकणे आवश्यक आहे. अशा कुठेही जर तुमच्या शेतामध्ये जर झाड दिसत असेल तर हे झाड दुरुस्त होणार नाही हे तुम्ही लक्षात घ्या. याला तुम्ही उपटून शेताच्या बाहेर नेऊन टाका आणि हा जो काळा पदार्थ आहे जो तुमच्या शेतामध्ये जास्तीत जास्तीत जास्त प्रमाणात पडला नाही पाहिजे याची काळजी घ्या. उपटण्याआधी तुम्ही एखादी पॉलिथिन घ्या, वरतून याला झाका आणि मुळासकट उपटून उपटून शेताच्या दूर नेऊन फेकून द्या. आता काय होते पहा, आता हा जो एवढा पट्टा दिसत आहे तुम्हाला काळ्या रंगाचा, एवढ्याच पट्ट्यातनी जवळपास पन्नास ते पंचावन्न कोटीपर्यंत या रोगाचे बीजाणू तुम्हाला पाहायला मिळते. म्हणजे यामध्ये एव-, एवढ्या पट्ट्यातनी पन्नास ते पंचावन्न कोटी बीजाणू असतात. आता हवेमुळे, पावसामुळे आणि किडीमुळे याचा प्रादुर्भाव तुमच्या शेतामध्ये होतो. जर आता हे हवेमुळे जर इकडं जर इकडे जर पडलं तर यासुद्धा ऊसामध्ये याची लागण होऊ शकते. आणि वाढीच्या अवस्थेत हे कोणत्या कोणत्यासुद्धा अवस्थेत याची लागण तुमच्या ऊसाला होऊ शकते. म्हणजे याची कोणती जसं आपण ऊसामधली खोडकीड पाहतो ते सुरुवातीच्या दोन ते तीन महिन्यातच तुम्हाला पाहायला मिळते, पण या रोगाचं तसं नाही. जेव्हा जेव्हा हे बीजाणू तुमच्या शेतामध्ये तुमच्या ऊसावर पडतील त्या त्यावेळेस हे प्रादुर्भाव करेलच. तर त्यासाठी हे आधी मुळासकट उपटून फेका. त्यानंतर बावीस टीन वीस लिटर जर तुमचं पंप असेल तर चाळीस ग्राम बावीस टीन पाण्यामध्ये फवारून तुम्ही चांगल्या प्रकारे फवारणी करा. ज्या ठिकाणी असे झाड दिसते त्या ठिकाणचं संपूर्ण दहा बाय दहामधला ऊस संपूर्ण ओला चुंबक करून टाका. म्हणजे पानावरून पूर्ण अशा ऊसाच्या पानावरून पूर्ण पाणी बुडापर्यंत पडलं पाहिजे. आणि जर याचा प्रादुर्भाव पाच टक्क्यापर्यंत जर असेल तुमच्या शेतामध्ये तर त्या ऊसाचा खोडवा घेणं टाळावे. आता हे जर हे तर झालं रोग तुमच्या शेतामध्ये दिसला त्यानंतरची उपाययोजना. आणि जर तुम्हा तुम्ही फ्रेश प्लॉट जर तुमची लागवण चालू असेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, तुम्ही जिथून कुठून तुमचे ऊसासाठी बेणे घेताय तर खात्री करा त्या ऊसामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव नसला पाहिजे असे बेणे घ्या. आणि बेणे लागवडीपूर्व बावीस टीन बावीस टीनमध्ये म्हणजे पाणीमध्ये एक एक ग्राम प्रति लिटर बावीस टीन मिसळा व त्यामध्ये पंधरा ते वीस मिनटं बेणे बुडून काढा, त्यानंतर त्याची लागवण करा. आणि जे काही तुम्ही ज जीवामृत वगैरे तुमच्या शेतामध्ये वापरतात त्यामध्ये ट्रायकोडर्माचा वापर करा, कारण ट्रायकोडर्मा हे <clears throat> super fungus आहे आणि हा रोगसुद्धा एक बुरशीजन्य रोग आहे. तर त्यामुळे जे बीजाणू जर तुमच्या शेतामध्ये पडले आणि ट्रायकोडर्माचं प्रमाण जर तुम्ही जास्त वापरलं तर त्या फंगसला हे आपलं ट्रायकोडर्मा खाऊन टाकेल. तर अशा प्रकारे आपण याचा प्रादुर्भाव कमी करू शकतो. आणि हे कसं शंभर टक्के तर यावर आपण नियंत्रण करू शकतच नाही. तर ही जर आपण अशा प्रकारची उपाययोजना केली, ट्रायकोडर्मा नियमितपणे वापरला किंवा तुम्ही जे काही ऊसावर फवारणी करता त्यावेळेस प्रत्येक फवारणीमध्ये जर बुरशीनाशक वापरलं, बाविस्टीन वापरलं तर तुमचा प्रादुर्भाव निश्चित कमी होईल. आणि खूप प्रादुर्भाव असलेले बेणे वापरू नका. आता आपण हे आपण नेहमीच सांगतो, आपण हा जो प्लॉट आहे, हा जे रोपे आपल्या शेतामध्ये तुम्ही पाहता हा खोडव्या ऊसापासूनच आपण तयार केले आहे, तरीसुद्धा असं कानी रोग तुम्हाला एखाद्या ठिकाणीच म्हणजे एक पर्सेंटपेक्षा सुद्धा खूप कमी आपल्या शेतामध्ये आहे. म्हणूनच आपण हे आपल्या खोडवामध्ये तो रोग न नसल्या कारणानेच आपण तो खोडवा आपण वापरला, त्याची रोपे तयार केली आणि अशा प्रकारची सध्या क्वालिटी आहे. ठीक आहे, अजून काही माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.